पिंपरीतनं मैत्रिणीसोबत बोलणाऱ्या तरुणाला कारनं चिरडण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पिंपरीच्या शंकर चौधरी चौकात ही घटना घडलेली आहे. या घटनेत निलेश शिंदे नावाचा तरुण गंभीर जखमी झालेला आहे. या प्रकरणी सुशील काळे या आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. तो दारूच्या नशेत असल्याचं उघड झालेलं आहे. तर मैत्रिणीसोबत बोलणाऱ्या तरुणाला कारनं चिरडण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि या घटनेत निलेश शिंदे नावाचा तरुण गंभीर जखमी झालेला आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी कैलास पुरी यांच्याकडून घेऊया. कैलास, अतिशय गंभीर प्रकार आहे. फक्त बोललं म्हणून त्यातून हा सगळा प्रकार घडलेला आहे. कधीची घटना आहे, आत्ताचे अपडेट्स काय आहेत?
मध्यरात्री यशवंतनगरमध्ये ही घटना घडलेली आहे. मित्राने मैत्रिणीशी बोलतोय म्हणून मित्राच्या अंगावर गाडी घालण्याचा हा प्रयत्न आहे. या प्रकरणी Pimpri पोलिसांनी जो आरोपी काळे आहे त्याला अटक केलेली आहे. मात्र एकूणच इतक्या क्षुल्लक कारणावरून ज्या पद्धतीनं गाडीखाली चिरडण्याचा प्रयत्न केलेला आहे ही धक्कादायक अशीच घटना मानावी लागेल. सध्या तरुण जो आहे तो जखमी आहे, त्याच्यावर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पोलीस जे आहेत ते अधिक तपास करत आहेत, मात्र जो आरोपी आहे त्याला अटक केलेली आहे.
नक्कीच, धन्यवाद कैलास तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.